आज योगायोगानं योग आला ते दोन अशा सुंदर मंदिराला भेट देण्याचा. आंबोली मार्गावर निघालेलो. चाळीस किलोमीटर इतका प्रवास झाल्यावर एक बोर्ड दिसला, पुरातन पार्श्वनाथ जैन मंदिर. बऱ्याचदा आम्ही हा बोर्ड बघत होतो, पण आज योग आला प्रत्यक्ष ह्या मंदिराला भेट देण्याचा. तर आमची गाडी रस्त्याच्या डावीकडे वळली आणि इथून अगदी तीन ते चार किलोमीटर इतक्या अंतरावर आहे भोगोली गाव. सगळ्यात प्रथम तुमच्या नजरेत पडतं ते मोठं असं रवळनाथ मंदिर. गाडी तुम्हाला इथेच पार्क करावी लागणार आहे, कारण इथून फक्त दहा ते बारा पावलांच्या अंतरावर आहे पुरातन जैन मंदिर. तर गाडी इथे पार्क करून आम्ही गेलो ह्या मंदिरात दर्शन घ्यायला. बघायला अगदी छोटं साधं मंदिर. खरं तर इथे दोन मंदिरं आहेत आणि ही दोन्ही मंदिरं अगदी जुळी म्हणण्यास हरकत नाही, कारण अगदी सेम आहेत. तिथली मूर्ती, तिथलं कोरीव काम अगदी सेम आहे. मंदिर छोटं असलं तरी अगदी सुंदर आहे. मंदिर बंद होतं, पण फक्त कडी होती. मग दाराची कडी उघडून आम्ही गेलो आत. जसं मी सांगितलं की मंदिर छोटं पण अगदी सुंदर. तर हे इथलं पुरातन पार्श्वनाथ मंदिर. बघा किती सुंदर मूर्ती आहे इथली. इथल्या खांबांवरचं कोरीव काम पण अगदी बघण्यासारखं आहे. आणि जसं मी सांगितलं की हे दोन्ही मंदिरं जुळी म्हणण्यास हरकत नाही, तर इथलं बाजूचं मंदिरही अगदी सेम आहे. म्हणजे इथलं कोरीव काम, इथली मूर्ती अगदी सेम आहे. तर जसं मी सांगितलं की आज योगायोगाने योग आला या दोन मंदिरांना भेट देण्याचा. अनफॉर्च्युनेटली रवळनाथ मंदिर बंद होतं, त्यामुळे आम्हाला इथलं दर्शन घेता आलं नाही. पण जितकं हे मंदिर पाहिलं ह्यावरून खरंच उत्सुकता आहे हे मंदिर आतून बघण्याची. तर नेक्स्ट टाईम रवळनाथ मंदिराला पण नक्की भेट देऊया. तर इथनं आम्ही निरोप घेतला आणि आमची गाडी निघाली आमच्या पुढच्या प्रवासाला आंबोलीकडे. तर खास करून जर तुम्हाला ह्या मंदिराचं दर्शन घ्यायला यायचं असेल तर नक्की येऊ शकता. आणि जर आंबोली मार्गाने प्रवास करत असाल तर थोडासा वेळ काढून ह्या मंदिराला अवश्य भेट द्या. खरंच खूप सुंदर मंदिर आहे हे. तर मला वाटतं ह्या व्हिडिओच्या मदतीने आपल्या सगळ्यांना समजलंच असेल की भोगोली या गावातही जुनं असं पार्श्वनाथ मंदिर आहे, दोन मंदिरं आहेत. तर ह्या मंदिराला नक्की भेट द्या. आणि हो, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना समजू दे की अशा आत छोट्याशा गावातही किती सुंदर मंदिरं आहेत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.